हे विचारण्याची वेळ आहे. देवा भाऊ, छत्रपतीचा वारसा घेऊन राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये छत्रपती पुढे वंदन करत असतानाचे फोटो, टॉयलेट सुद्धा सोडलं नाही तुम्ही. सार्वजनिक स्वच्छतागृहामध्ये सुद्धा छत्रपतीचा आणि तुमचा फोटो लावला. देवाभाऊ, तुम्हाला कुठून नैतिक अधिकार पोचतो छत्रपती शिवरायाबरोबर स्वतःचा फोटो लावून स्वतःचा उदो उदो करण्याचा आणि शासनाच्या पैशातून स्वतःची जाहिरात करण्याचा कुठून अधिकार पोचतो? अरे ते आठवावे रूप, आठवावा प्रताप, काय राजा होता माझा. त्या राजाच्या काळामध्ये माझ्या शेतकऱ्याच्या मांडीच्या देठाला सुद्धा धक्का लागता कामा नये अशा प्रकारची कार्यपद्धती असणारा राजा आणि या राजाचा फोटो लावून माझ्या राज्यातल्या प्रत्येक घटकाला खोटी आश्वासनं देऊन भुलवणारा हा राजा.